नमस्कार, मी सुनील डिंगणकर. Anksutr या आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलमध्ये आपण Numerology या विषयावर गप्पा मारतो. या अंकांचं हे अद्भुत जग जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो आणि या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करतात ज्येष्ठ numerologist Ulhas Guptey. या पूर्वीच्या एपिसोड्समध्ये आपण 1 ते 8, 1 2 3 4 5 6 7 8 या मुलांकांविषयी जाणून घेतलं आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण 9 या मुलांकाविषयी जाणून घेणार आहोत. म्हणजे त्याचा स्वभाव कसा असतो, 9 या मुलांकाच्या व्यक्तींचा, कार्यक्षेत्र, जोडीदार, भागीदार इत्यादी इत्यादी. तर सुरुवात करूया. सर, 9 हा Mulank कोणाचा असतो?
9 ह्या मुलांकावरती मंगळ ग्रहाचा अंमल असतो. ज्यांची जन्मतारीख 9, 18, 27 आहे अशांचा Mulank 9 असतो.
ओके, आता आपण व्यक्तीचा स्वभाव जाणून घेऊया. 9चा स्वभाव कसा असतो?
9 ॲक्च्युली काय, हे मंगळाचं हा जो अंक आहे तोच मंगळाचा आहे, तर त्यामुळे ही मोठी भयंकर साहसी माणसं असतात आणि प्रचंड तापट, आणि एकदा निर्णय घेतला मग मागे फिरायचं नाही. तर त्यामुळे या लोकांचा भरणा तुम्हाला जास्त मिलिटरी, पोलीस खात्यात आणि मोठे मोठे अधिकारी जे आहेत ते तुम्हाला दिसून येतील. जास्तीत जास्त म्हणजे वादळी डिसिजन घेणं किंवा आयुष्यात वादळ निर्माण करणं हे ॲटोमॅटिक त्यांच्या स्वभावामुळे घडत असतं किंवा परिस्थिती पण तशी निर्माण होत असते. तर त्यामुळे ही माणसं खूपच तापट असतात. आणि जर ज्यांची जन्मतारीख 9 आहे आणि भाग्यांक 9 आहे अशी माणसं तर प्रचंड तापट असतात आणि मग ते कुठे काय करून बसतील ना ते सांगता येणार नाही.
अच्छा अच्छा.
कळलं का नाही? पण जर 9 अंकाची व्यक्ती आहे आणि त्यांची जन्मतारीख जर 9 आहे आणि तिथे जर त्यांचा भाग्यांक एकच असेल तर अशी माणसं खूप प्रचंड पुढे जातात. आणि बघायला गेलं तर झाकीर हुसेन तबलावादक, ज्यांचा काळ्या डग्ग्याशी म्हणजे काळ्या शाईशी, कळलं का नाही, तबलाची शाई जी असते ती काळी असते, त्या सतत त्यांची बोटं जास्तीत जास्त आयुष्यभर जर ती नाचली असतील तर ती तबल्यावरती, आणि त्यामुळे तबला हे त्यांचं आयुष्य जीवन बनलं आणि त्यांना प्रसिद्धी तबल्याने दिली.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की 9 तारखेची माणसं असतात, 9 तारखेचा Mulank असेल तर ती असतात तापट, पण त्यांना एक अनुकूल किंवा बॅलन्स करणारा भाग्यांक मिळाला तर मग ती शिखरावर जातात.
हां. हां. हो, येस. तसंच 9 अंकाचा म्हणजे समजा एखाद्याची तारीख 9 आहे आणि भाग्यांक त्यांचा 6 आहे, तर अशी माणसं कलाक्षेत्रात पुढे जातात. म्हणजे असतात एक डॉक्टर, पण क्षेत्र त्यांचं नाटकाचं, अशी माणसंही खूप आढळलेली आहेत. उत्तम डॉक्टर पण गायक, अशी माणसं आढळलेली आहेत. कारण का, कलेच्या क्षेत्राशी 6चा संबंध आहे आणि त्यात 9 ह्यांच्यात प्रचंड जिद्द असते आणि त्या जिद्दीने ते कलेची सेवा करून फार पुढे जातात.
ओके. तर आता तारखेनुसार बघायचं झालं तर 9चा आपण बोललोच, मग 9च्या पुढचा 18 अंक आहे तो 18.
हो. 18मध्ये काय आहे, 18मध्ये ना 1 हा रवीचा आणि 8 हा शनीचा. इथे काय आहे, या कॉम्बिनेशनमध्ये ह्याच्यामध्ये 3 अंक असतात. त्यात 2 अंक जे आहेत ते प्रचंड वादळी आहेत. कुठले? एक शनीचा होतो 8 आणि त्याची बेरीज होते 9, हा मंगळाचा. तर शनी मंगळ एकत्र येतात तेव्हा ही माणसं आयुष्यात आपल्या मोठं वादळ निर्माण करतात. पण यांच्याबरोबर जर 3 अंक असेल, 6 अंक असेल किंवा 5 अंक असेल तर ही माणसं आपापल्या क्षेत्रात, म्हणजे 5 वाला उद्योगधंद्याच्या क्षेत्रात, 6 वाला कलाकार आणि 3 आध्यात्मिक, म्हणजे आपण म्हणतो ना की जे आध्यात्मिक क्षेत्रात जी काही मोठी माणसं आहेत, आपण त्यांची आता मी नावं इथे घेऊ शकत नाहीत, पण आध्यात्मिक क्षेत्रात जो काही नावलौकिक त्यांनी मिळवलेला आहे तो 9 आणि 3 या कॉम्बिनेशनमुळे.
मग समजा आता अशी एखादं कुटुंब आहे ज्यात समजा 2 भाऊ आहेत आणि एक काय 9 वाला आहे, एक आणि एक 5 वाला आहे, किंवा भाऊ बहीण आहेत, एक 9 वाली बहीण आहे, 5 वाला भाऊ आहे, तर how does that ते एक
हां. हो, उत्तम, ते उत्तम त्यांचं चांगलं बॉन्डिंग होईल आणि ते कुठला व्यवसाय किंवा कुठल्या तरी एक विचाराने काही चांगलं कार्य करू शकतात ते.
बॉन्डिंग करू शकतात. बरोबर.
हो, संस्था वगैरे चांगली चालवू शकतात ती लोक.
ओके.
कळलं.
मग आता हे 18चं झालं आणि 27चं कसं होतं मग?
27 सांगायचं म्हणजे की 2 हा चंद्राचा आणि 7 हा नेपच्यूनचा, 2 अधिक 7 बरोबर 9 हा मंगळाचा. जेव्हा हे कॉम्बिनेशन होतं ना तेव्हा ही माणसं खूप मोठी असतात आणि लहानपणी अतिशय हुशार असतात ती, पण एकदम 20-22व्या वर्षी त्यांच्या मनात आध्यात्मिकतेच्या कडे वळण्याचा एक मूड येतो आणि ते आध्यात्मिकाकडे एवढे वळतात की मग ते मागे पण बघत नाहीत. पण जर आयुष्यात त्यांच्या 6 अंक आला तर उत्तम कलाकार बनतात, 5 अंक आला तर उत्तम बिझनेस करतात आणि 3 अंक आला तर अध्यात्माची ओढ, उत्तम वक्ते, उत्तम लेक्चर्स देतील, व्याख्याने देतील आणि अभ्यासू असतात ही माणसं. तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगतो की मंगळाच्या बाबतीत आपण बोलतोय तर मायकल गॉकलिन नावाचं एक ज्योतिषशास्त्रावरती संशोधन त्या माणसाने केलं अमेरिकेतल्या. तर त्यांना तिथे हे देत नव्हती PhD, म्हणजे ॲक्च्युली ती सायकॉलॉजीचे हे होते, मनोरुग्णाच्या त्या ह्याच्या विषयातले होते, पण त्यांना कोणी हे देत नव्हते, म्हणजे मान्यता देत नव्हते.
या विषयावर त्यांना कोणी अलाव करत नव्हते, मान्यता देत नव्हते.
हां, मान्यता देत नव्हते. त्याने 30,000 पत्रिकांचा अभ्यास केला आणि त्याने एक त्याच्यावरती PhD केली आणि त्यांना हे दिलं, त्यांना एक पदवी दिली कॉस्मिक बायोलॉजी म्हणून.
आता इथे मला जसा एक प्रश्न पडला की त्यांनी ज्या पत्रिकांचा अभ्यास केलेला त्या आपल्याप्रमाणे ज्या आपल्या पत्रिका असतात भारतात ज्या पाहिल्या जातात त्या पत्रिका का तिकडे अजून काही वेगळ्या पद्धतीने?
कळलं का नाही? नाही नाही नाही, त्या आपल्या पद्धतीनेच केलेल्या आहेत.
ओके.
पण तो जो अभ्यास होता ना, तो विशेष करून ग्रहांवरती केला त्यांनी, 9 ग्रहांवरती केला. तर त्यांना हे आढळलं की मंगळाची, विशेषतः मंगळाची माणसं जी आहेत तर ती मिलिटरीत जास्त त्यांना आढळली किंवा पोलीस खात्यात आढळली. त्यांचे स्वभाव जसे गुन्हेगारांवर दबाव टाकण्यासाठी 9 अंक तयार झाला, तसंच गुन्हेगार पण 9 अंकाचे तयार झाले. म्हणजे परस्पर जो काय हा त्याने संशोधन केलं तर त्या संशोधनातून त्यांना मान्य करावं लागलं की हा एक मानसिक स्वभावावरती 9 अंकाचा पगडा, मंगळाचा पगडा कशा तऱ्हेने असतो.
मला इथे अजून एक प्रश्न पडला त्यांच्या संशोधनाबद्दल की राहू केतू जे आपले ते आहेत तर त्यांना ते मान्य होते, म्हणजे ते जे शास्त्रज्ञ आहेत?
नाही, त्याबद्दल मला खरंच काही माहिती नाही, कारण राहू केतू हे ग्रहच नाही आहेत मुळात. कळलं का नाही? ती पृथ्वी आणि ह्याच्यामधली अवस्था आहे, एक वायूची अवस्था, अशी ती फिरतायत.
Okay okay okay
कळलं का नाही? तर ते अस्तित्वातच नाही आहेत. पण आता आपल्याकडे राहू केतू मानतात आणि राहू केतूचे परिणाम पण दिसून येतात, त्यामुळे राहू केतू मानायचं आपण.
okay
Michael गॉकलिनचं जे एक पुस्तक आहे तर त्याच्यावर त्यांनी संशोधनावरती पुस्तक लिहिले आहे आणि त्याचं Marathi केलेलं आहे यशोदा भागवत यांनी, आणि ते पुस्तक खूपच अभ्यासण्यासारखं आहे. पण त्या पुस्तकामध्ये प्रत्येक ग्रहाचं जे काय अस्तित्व आहे आणि ते कोणाला अनुकूल आहे, म्हणजे मंगळ आहे तर ते मिलिटरीत जावं मुलाने, किंवा मुलाने नौकादलात जावं किंवा शौर्याच्या क्षेत्रात जावं, हे सांगितलेलं आहे. तर बुधाचं त्याने सांगितलेला व्यवसाय करावा. आणि हे पुस्तक अतिशय दुर्मिळ आहे, पण ते खूप छान पुस्तक आहे.
ओके. आता आपण आपल्या पुन्हा मूळ 9कडे येऊया.
हां,
हां, तर 9 या मुलांकाचं आता आपण जरा कार्यक्षेत्र तुम्ही सांगितलंच, कोणतं असावं कोणतं नसावं ते.
आणि मग आता पुढे 9 या मुलांकाच्या व्यक्तीला साधारण जोडीदार कोणता असावा, अनुकूल असतो?
हां, 9 ह्या मुलांकाचा 3 आणि 6, कळलं का नाही? हे मंगळाचा जो दॉडपणा असतो त्याला सांभाळून घेणारा दोनच अंक आहेत, एक 6 आणि 3.
ओके.
6 हा खूप मायेने आणि प्रेमाने हे करणारा, आईचं अस्तित्व चा हात पाठीवर फिरतो मंगळाच्या. तर 3 हा उपदेशपर किंवा काहीतरी एक चांगल्या पद्धतीने उपदेश करून तो समजावून सांगण्याचा तो हेतू असतो, तो मंगळाच्याकडूनच साध्य होतो.
3.
तर त्यामुळे ह्या दोन लोकांचं जास्त जमतं.
हां, आणि शक्यतो कोणाकडे, कोणत्या मुलांकाकडे जाऊ नये असं.
8 हा शनीचा आहे, तर 8 मुलांकडे जाऊ नये असं नाही. तुमचा भाग्यांक जर 3 असेल तर दोघांना तो एकत्र ठेवेल, कारण 8चा पण भाग्यांक आहे, 3चा पण भाग्यांक आहे, कळलं का नाही? तर त्यामुळे तो प्रॉब्लेम नाही.
म्हणजे इथे आपल्याला आपण एक डिस्क्लेमर असं देतोय की Mulank हा एक फॅक्टर आहेच, पण मुलांकासोबत भाग्यांक असतो, शुभांक असतो, हेही फॅक्टर असतात.
हो, शुभांक असतो,
तर जेव्हा असं काय आपण सरधोपट म्हणू शकत नाही की बाबा 8ला अमुक एक अंक चालणार नाही, 9ला अमुक एक अंक चालणार नाही, असं नाहीये.
चालणार नाही असं नाही, नाही नाही. तसं 4 हर्षलचा आहे, तो मंगळाबरोबर आला तर तो त्याला जास्त भरकटवेल, त्याच्या हातून काहीतरी फार वाईट विपरीत घडेल.
हो.
म्हणून मंगळाने 4शी मैत्री किंवा दोस्ती ठेवावी, पण कधी त्याचा भाग्यांक जर 1 आहे, कळलं का नाही, की तो दोघांनाही सांभाळून घेणार आहे.
ओके.
असा भाग्यांक 9चा आणि 1चा जर असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही.
मग पुढे भागीदार निवडताना पण हेच अंक लागू होतात की भागीदार?
हो, भागीदार निवडताना 9ला 5 अंक, 3 अंक आणि 6 अंक खूप मदतीचे ठरतात.
ओके. 5, 3 आणि 6.
6.
आता ह्याचा पुढचा टप्पा म्हणजे जोडीदार झाला, भागीदार झाला, आता त्यांचा शुभ दिवस किंवा तारीख कोणती असते?
अच्छा, शुभ तारीख 3 12 21 30 आणि 1 10 19 28.
ओके.
मी मगाशी सांगायचं विसरलो की लग्नासाठी सुद्धा 1 10 19 28 ही उत्तम तारीख ठरते. भागीदारी, लग्न यासाठी 1 10 19 28 उत्तम.
हां. ओके. आणि आता ह्यांची क्षेत्र तुम्ही मगाशी मला सांगितलीत की मिलिटरीमध्ये ते असतात, पण ह्या व्यतिरिक्त अजून कोणती असतात का?
हो,
मला
क्षेत्र ही आहेत ना, ही तुम्ही नुसतं मुलांकावर नाही ठरवता येणार, ती भाग्यांकावर असेल.
नाही ठरवू शकत. अच्छा.
भाग्यांक तुमचा 6 असेल, उत्तम आर्टिस्ट बनतील.
Okay okay.
आता आपण बघितलं ना, भाग्यांक 1 आहे आणि 9 जन्मतारीख आहे, झाकीर हुसेन उत्तम तबलावादक झाले.
हो हो.
आता ह्या ज्या गोष्टी आहेत की तुम्हाला साथ जर कुठल्या अंकाची मिळाली तर तुम्ही सहज पाऊलवाट तयार होते ना ती, आणि त्या पाऊलवाटेने तुम्ही जाता.
म्हणजे हे व्हेरिएबल आपण कन्सिडर केलंच पाहिजे, म्हणजे केवळ मुलांकावर न जाता भाग्यांक इतर जे फॅक्टर.
हो, ते लक्षात ठेवायला पाहिजे. नाही नाही, भाग्यांक हा भाग्यांकांचा आणि शुभांकाचा पण विचार करायला पाहिजे, तरच आपल्याला योग्य दिशा, योग्य मार्ग संख्याशास्त्रात कळेल.
ओके ओके. मग तुम्ही शुभ तारीख सांगितली तसं शुभ वार आणि रंग पण सांगाल प्लीज.
हो, शुभवार रविवार आणि गुरुवार.
अच्छा, म्हणजे मंगळाचा असून गुरुवार हा शुभ वार.
हो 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 हो, तीन अंक मित्र सांगता येतो ना, मैत्री.
हा, अच्छा.
हो हो हो,
पण मंगळवार म्हणजे मंगळाचे आहे म्हणून मंगळवार नाही.
मंगळवार नको.
हा
हो, मंगळवार नको, तो तापट अंक आहे, कळलं का नाही?
हा.
जाऊन काहीतरी म्हणजे चांगलं करायच्या ऐवजी काहीतरी वेगळं करू नये, म्हणून तर ती तारीख पण त्याने घेऊ नये मंगळाची.
<laughs> ओके. आणि वर्षातला कोणता काळ सर्वात अनुकूल असतो चांगल्या गोष्टी सुरुवात करा?
वर्षातला म्हणण्यापेक्षा महिना कुठला आपण बघूया आपण, तर तो महिना असतो डिसेंबर चांगला आहे, मार्च चांगला आहे, पण स्वतःच्या महिन्यात त्याने भानगडीत पडू नये, म्हणजे मार्च ह्याच्यामध्ये फेब्रुवारी बिब्रुवारीमध्ये पडू नये भानगडीत.
महिना, महिना तेच. हा. हम्म. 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 हा, ओके. आणि आता ह्याच्यानंतरच आरोग्याच्या साधारण समस्या काय असू शकतात या लोकांना?
आरंगाच्या म्हणजे रक्ताच्या बाबतीत खूप समस्या, रक्ताच्या कुठलाही आजार ह्यांना होऊ शकतो.
हम्म. हम्म.
तसंच ह्याने जर खाण्यापिण्याची पथ्य पाळली नाहीत, जागरणं केली तर ह्यांना पोटाचे आजार पण होऊ शकतात, कळलं का नाही?
हम्म. हम्म. हो.
विशेष करून खूप लोकांना मी बघितलेलं आहे की मानसिक तापटपणातून मानसिक आजाराकडे हे जातात. तर त्यामुळे मानसिक स्थिती कशी चांगली राहील त्याच्यासाठी त्यांनी समतोलपणा साधला पाहिजे.
हम्म.
अति काम करणं, अति चर्चा करणं, घरात येऊन बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देऊन घरातल्या माणसांना त्रास देणं अगदी बिलकुल टाळावं.
हम्म. हम्म. Okay okay. तर आत्ता आपण जाणून घेतलं की 9 या मूलांकाची सगळी माहिती, म्हणजे भागीदार, जोडीदार, कार्यक्षेत्र, आरोग्याच्या समस्या, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या. यापुढेही आपण अशाच Numerology बद्दलच्या वेगवेगळ्या विषयांवर आपण व्हिडिओज करणार आहोत, वेगवेगळे विषय घेऊन. तुम्हाला काही विषयांवर तुम्हाला माहिती असेल की हे विषय कव्हर करा, तर हेही विषय आपण कव्हर करू. तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या यापुढे जे काही एपिसोड्स येतील त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.